नमस्कार, ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रिएंट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर हा उन्हाळ्याचा तडाखा पाहता आपण आज एक नवीन प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत आणि ते म्हणजे असा तो प्लॉट आहे की या उन्हाच्या तडाख्यामध्ये लहान मुलांना एकदम आवडतं फळ म्हणजे कलिंगड. तर कलिंगड याविषयी आपण जाणून घेऊया. आपण आलेलो आहोत एक तो कलिंगडचा प्लॉट पाहण्यासाठी. तर चला मग पाहूया आणि त्या शेतकऱ्याशी सुद्धा संवाद साधूया. तर मित्रो, आज आपण आलेलो आहोत हुन्नरगी या गावामध्ये. ते की हुन्नरगी हे निपाणीपासून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती असणारं गाव, नदीच्या काठीवर असणारं गाव. तुम्ही पाहू शकता की चारी बाजूला ऊस आणि ऊसच आहे. तर आमचे मित्र, एक शेतकरी मित्र आमचे सौरभ नाईक म्हणून आहेत की ज्यांचा एक एकरचा कलिंगडचा प्लॉट आपण इथं कन्सल्टिंग केलेला आहे. तर ह्या प्लॉटसाठी आपण ऑर्बिट कंपनीचे सिलॅब, रेसर, ऑर्बिबोरॉन, ऑर्बिकॉम्बी तसंच ग्रोथ प्लस शक्तिमान हे सगळे प्रोडक्ट आपण इथं यूज केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता की को कशा प्रकारे हे कलिंगडचं पीक आलेलं आहे. सौरभच्या हातामध्ये पण बघू शकता की किती मोठा कलिंगड झालेला आहे. आणि कसं आहे, उन्हाची लाही बघता ह्या कलिंगडला आता रेटसुद्धा चांगला आहे. तर मित्रो, आमचे हुन्नरगीचे डीलर अजित चौगलेसुद्धा इथं हजर आहेत. तर ते सौरभ नाईक यांनी अजित चौगुले यांच्याकडून सर्व काही ऑर्बिटची उत्पादनं ही आणलेली आहेत आणि आपल्या ऑर्बिटची सर्व उत्पादने हे अजित चौगले यांच्या शॉपमध्ये हे सगळे अवेलेबल आहेत. तर सर्वांनी ते वापरून खात्री करून घ्यावी. तर याच्या पुढे आहे ते अजितांना जे आहेत ते आपण सौरभ यांच्या प्लॉटसाठी काय काय यूज केलेलं आहे ते स्वतः आपल्याशी संभाषण साधतील.
नमस्कार, माझं नाव अजित सुनील चौगुले, गाव हुन्नरगी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. माझं दुकानचं नाव आहे ब्रह्मनाथ कृषी सेवा केंद्र. ह्या दुकानमध्ये माझ्या दुकानमध्ये सगळं ऑर्बिटचे प्रोडक्ट सगळं अवेलेबल आहे. आम्ही सौरभ नाईक हे माझा मित्र आहे, हे हो कलंगडी लाव कलिंगड करतो म्हणून सांगितलं होतं आम्हाला. आम्ही त्याच्यासाठी ट्रीटमेंट दिलं होतो. फर्स्ट आळवणीला आम्ही हायस्पीड सी लॅब म्हणा त्याच्या जगाला दिलं तर नंतर सेकंडला फुलकळी वाढण्यासाठी रेसर दिलं आणि जास्तीत जास्त सेटिंग व्हावं म्हणून आम्ही ग्रोथ प्लस शक्तिमान आम्ही हे रेकमेंड केलं. तर त्याच्यानं रिझल्ट भरपूर भेटला आहे आम्हाला. आम्ही पण पाहिलं, दोन तीन वेळा व्हिजिट करून बघितलं, ते सेटिंग चांगलं झालं होतं. आणि अवधूत साहेबांचं आठ आठ दिवसाला आम्हाला कन्सल्टंटिंग चांगलं भेटलं. त्यांनी आम्हाला लई गायडन्स दिलं आहे ह्या प्लॉटसाठी आणि ह्यांनी पण आम्हाला मदत बहुत केलं आहे.
नमस्कार, मी सौरभ राजू बेरड नाईक.
मी कलिंगडं लावतो दरवर्षी. ही जो व्हरायटी मेलोडी आहे, ह्यावर्षी ग्रोथ प्लस सेटिंगसाठी आणि सी लॅब आणि हे हायस्पीड हे के रेसर केल्याबद्दल ह्यावर्षी मला रिझल्ट भरपूर मिळाला आहे.
रेसर.
आणि आ- आत्ता चार दिवसात प्लॉट निघणार आहे सगळं. आता अजून हिरवगार आहे प्लॉट. आणि कल मला विचारून गेलेला आहेत प्लॉट चौदा रुपयानं. कल मी अजून एक चार दिवस आहे म्हणून द्याय नाही, चौदा रुपयानं विचारून गेलेत. आणि मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद ह्यांचं. अवधूत सर अँड अजित चौगुले, ब्रह्मनाथ कृषी सेवा सेवा केंद्र हुन्नरगी यांनी पण मला सपोर्ट केल्या केल्याबद्दल धन्यवाद.
तर मित्रो, या प्लॉटसाठी आहे ना पहिल्या स्टार्टिंगला ज्यावेळी सौरभ यांनी रोपे लावले त्याच्यानंतर मला अजित चौगुले यांनी फोन केला की साहेब असा असा आणि आपल्याकडे एक एकरचा कलिंगडचा प्लॉट आहे आणि त्याला आपण आपलं मार्गदर्शन पाहिजे. मग त्यासाठी मी हा प्लॉट बघण्यासाठी पहिल्यांदा आलो. त्यावेळी आम्ही रोपं लावल्यानंतर चौथ्या दिवशी हायस्पीड, मॅग्नेशियम सल्फेट आणि एकोणीस एकोणीस ह्याचा आळवणी दिली. त्याच्यानंतर दुसरी आळवणी बारा एकसष्ट सिल्या सिक्स बी ए आणि सिलॅब ही दुसरी आळवणी दिली. त्याचबरोबर प्रत्येक आठ दिवसांनी ह्याच्यावरती रेसर, फ्लोरिश, ऑर्बिकॉम्बी, ऑर्बिबोरॉन, परत ऑर्बिटचे पुष्कळ असे भरपूर आपण प्रोडक्ट यूज केलेले आहेत. पण टेम्परेचर टेम्परेचर बघता आपण याची काळोखी हटू नये म्हणून आपण जे ऑर्बिटचं डी एस पी म्हणून आहे, ज्यात ज्याच्यामध्ये डायटोमाइट सिलिकॉन आहे, ते सुद्धा आपण याच्यासाठी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर सेटिंग ज्यावेळेस प फर्स्ट सेटिंग ज्यावेळेस पडा पडत होतं किंवा पडलं होतं त्याच्यानंतर दोन दिवसांनी मी आलो होतो. तर त्यानंतर त्यांना ग्रोथ प्लस आणि शक्तिमान ह्याचा आवर्जून स्प्रे घ्यावा घ्यायला सांगितला. तर हे स्प्रे घेतल्यानंतर ना की ह्याच्यामध्ये सेटिंगमध्ये पूर्ण एक फार उत्तम असा बदल शेतकऱ्याला पाहायला मिळाला. तर शेतकऱ्यांनी मला कॉल केला, साहेब तुम्ही कुठं आहेत? मी म्हटलं बाहेर आहे. तर जरा या आणि तुम्ही आव दिला जो ग्रोथ प्लसचा डोस आहे तो खरोखरच उत्तम आहे. तर मी आणि परत आठ दिवसानंतर माझी कामं आटोपून ज्यावेळेस आलो तर बघितलं तर अतिशय छान म्हणजे छान असं सेटिंग पडलं होतं. तर एक वेळेला कमीत कमी तीन चार तीन चार फळं आत्तासुद्धा तयार आहेत. आणि त्याच्यानंतर सिलापचा जास्त वापर केल्यामुळं तर तुम्ही पाहू शकता की अजूनसुद्धा हिरवागार असा प्लॉट अजून दिस दिसत आहे इथं. आणि चार दिवस झाले आता ह्या प्लॉटवरती व्यापारी लोक भरपूर येऊन जात आहेत. माझा याचा कंटिन्यू कॉन्टॅक्ट चालू आहे. तर ह्या आत्ताच्या रेटमध्ये व्यापाऱ्यांनी ह्या कलिंगडला चौदा रुपये पर के जीची मागणी केलेली आहे. तर अजून चार ते पाच दिवस पुढं द्यायचे आहेत, त्याच्यामुळे प्लॉट हा थांबलेला आहे. आणि तेव्हाच आपण ह्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याशी आणि आमचे मित्र अजित चौगले यांच्याशी आपण संवाद आता साधला. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ऑर्बिटचे सगळे उत्पादनं आपण यूज करून पहा आणि एक वेळेस खात्री करून खात्री करून सुद्धा पहा. ऑर्बिटचे उत्पादने म्हणजे अनुभव हीच खात्री. नमस्कार.
घुमतोय आवाज जगात ऑरबिट, शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑरबिट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑरबिट.